संपलेल्या माणसाला पुन्हा मागं आणतो. तुम्हाला मागायचं तर नाहीच देवाकडं काही, पण मागायचं नाही, पण देव तुम्हाला दिल्याशिवाय. आणि एवढं दिलंय ना देवाने. आता काही मागायचं का देवाकडं? दरिद्र्यावानी काय कर, काहीच करू नको, फक्त भजन करीत राहा, देव देत राहणार. देवाला फक्त भजन, मारामाऱ्या करून काही दिल देव नाही. आणि ते काही नवीन करायचं, पैसा मिळाला ना सांभाळता तर आला पाहिजे. आता काही काही गोष्टी नवीन, आता चार गोष्टी इतक्या नालायक आल्या समाजात सध्या. एक, लग्नांमध्ये चार गोष्टी आल्यात आता, प्युअर पागलपणा. एक, ए तो व्याही भेट कार्यक्रमाला व्याही भेट. पहिले व्याही एकमेकाला भेटत नव्हती, आता कोणाला किडा आला ते ये याला भेटायचं कुठं? स्टेजवर. आता ते व्याही एकमेकाचे कट्टर दुश्मन, लपड्याचं लगीन. या पोऱ्यानं त्याचा चांगला पीस फापलावल्यामुळे तो बरा तापण होता. याची स्मार्ट पोरगी त्या भंगार पोऱ्यानं नादी लावली. पोरीचा बाप क्वार्टरच प्याला दोन चार लग्नाच्या दिवशी, आणि म्हणला पोऱ्या सोडीन भाऊ, पण त्याचा बाप पिरगाडीनच. आणि त्या पोराच्या बापाची बायपास व्हायला होती, सोळा ब्लॉकेज होती त्याला. आणि त्याला काय माहित नव्हतं हे लपडं. आणि ते माईकवर बोलणार लय शाने राहत्या, आता व्याही भेटतील, आले मग याही. आता या यायला कसं भेटावं, जवळ यावा आणि एकमेकाला शाल टाकावं आणि फोटो पुरतं. एक हा पेलच होता, यांना अशी कवळी हंडी यायला, जसं घासाचं वज आवळी त्या मनी लावून, मनी लावून कळत का तुम्हाला? मनी जागेवर याई मेला भाऊ. अरे काय आता तर इतका बावळाटपणा आला नाही, त्या लग्नपत्रिका बंद केल्यात आणि ते फ्लेक्स आणल्यात रस्त्याला, बोर्ड बॅनर, ते नवरा नवरीचे फोटो जरा माणसाच्या अवलादीचे लावा. अरे काय तो एकट्यानंच पराक्रम केला का काय? पोराचा बाप झाला म्हणजे क्रांती केली का काय तो? ती बंगरी नवर देव, तिथं आईबापाचा फोटो लावा, नवरा नवरीचा लावा, एका कोपऱ्यात नवरीचा लावा, एका कोपऱ्यात नवरदेवाचा लावा, छत्रपतीचा लावा, पांडुरंगाचा लावा, कुलदैवताचा लावा. का ते नवरदेव भंगरी आणि त्याचा फोटो पाहिला कसा आहे? हाय मी अजून, तुम्हाला वाटलं गेला. आणि त्या नवरीचे फोटो तर इतके बिंडोखे, नीट बा बरं का पूर्ण. नवरीचे फोटो कसे बा, घागरा घालती, घागरा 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 कळतो ना तुम्हाला? हा आणि घागऱ्याचं एक टोक हातात धरती, नवरीचा फोटो बाबर का बोर्डवर. आता त्याच्यापेक्षा एक बावळाटपणा आलाय लग्नात, तिसरा बलून आलाय, बलून फुगा फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार. आता तो नवरदेव म्हशी वाळणारा दसमुसाळ्या गडी तो तो घातला बलून मध्ये. नवरी नेली ब्युटी पार्लरला. ब्युटी पार्लरला गेल्यावर तीन गोष्टी करावं लागतं पोरीनं. पहिलं फेसिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं आणि नंतर सिरॅमिक्स करावं लागतं. अशा तीन पायऱ्या. डायरेक्ट फेसिंग होत नाही, म्हणजे अगोदर कल्टी हाणायचं, नंतर रोटा मारायचा आणि मग सरी पाडायची असं. हा, आणि फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर होत नाही. मिक्सिंग मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे. आणि सिरेमिक्स मध्ये असं असतं, तुम्ही बरेच जणांनी केलं असेल, सिरेमिक्स मध्ये असं असतं, इथल्या फटीत चमकी भरायची, याला कलर द्यायचा, हा थोडा भाग लांबवायचा आणि केसाला असा आकडा देऊन जागेवर बटगवा लावून घ्यायची. आता ती नवरी घातली बलून मध्ये आणि त्यांचा डान्स सुरू झाला कुठं, बलून मध्ये. आता ती नवरी त्याला खिटली, खिटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण स्मूथ टच म्हणू. आणि त्याला इतका चांगला टच कधी होईल नाही. त्याला टच व्हायचा पण जर शिगवाऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा टच झाल्यामुळे ते नवरदेव भांबावलं, जे फुगा फुटला नऊ बरगड्या गेल्या बा त्या नवरदेव. आता त्याच्यापेक्षा एक नालायकपणा आला या दीड महिन्यात, तो बाकी सगळ्यांनी बंद केला पाहिजे. महिला म्हणलं तुमच्यासाठी सांगतो, मला बऱ्याच बायांनी शिव्या दिल्या, ते सांगितले हो, मी शिव्या खाणार जन्माला येईल, माझा काय विषय नाही. माझी एक इच्छा आहे, तुम्हाला कालीपनाथा पुढे सांगतो, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा, कारण आता मी आहे तवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आलाय. आणि मी असाही मेलो तो तुमच्यात काही बदल होईल असं वाटत नाही. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार आहे. पण एक ध्यानात ठेवा महाराज, मी कधी जाऊ द्या तुम्हाला आपली आठवणच येणार हा माणूस काय म्हणत होता.
केवळ शेवटपर्यंत येणार. ए महिला म्हणतात थोडं तुम्हाला राग येईल, पण आता एक चुकीचं आलंय ते तुम्ही बंद केलं पाहिजे. जास्त स्क्रीन आलेत लग्नात आता, स्क्रीन, त्या स्क्रीनवर ती मुलगी कुठं शिकली हे दाखवा, तिची शाळा दाखवा, गावचं मंदिर दाखवा, गरिबीत आईवडिलांनी मोठी केली हे दाखवा. काय हरकत आहे? नाही. त्याच्या बापाने बाग वाट्यानं करून मुलगा मोठा केला, दाखवायला काय हरकत आहे? पोरगा कामाला जाऊन मोठा झाला, दाखवायला काय हरकत आहे? नाही. ते दाखवत नाही लोक. आता एक नवीन आयटम आलाय, लग्न जमल्यानंतर नवरा नवरीनं दोघांनी जेवढे एकांतात कार्यक्रम पार पाडले, येड्या बाबळीत पळणे, बोकड्यावर बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मुका घेणे, बर्फाचा गोळा दोघांनीच खाणे. आणि त्याला ट्रेनिंग आले आता. दोन दिवस नवरा नवरीन डोंगराला जायचं, बेफाम पळायचं, बरमुडा फरमुडा घालून, कुत्री बस बोकड्या बस. आणि ते कुठं दाखवायचं? स्टेजवर. हसणे ए हसण्यावारी गोष्टी नेऊ नका महिला मंडळ. अक्षरशः मुलगी मला आहे, हा आपल्या मुलीच्या इज्जतीचा कचरा आहे. त्याच्यावर तुमचं काय मत आहे? हा हा मुलगी मला आहे ना, पण अक्षरशः आपली मुलगी लग्नाच्या अगोदर इतकी पागल होती हे दाखवायचं का लोकांना? त्याच्यावरून मला बाया बऱ्याच बायांनी शिव्या दिल्या, बुवा त्याचं तू तुझ्या काय बापाचं गेलं म्हणजे माझ्या, मग दाखवा. पाहते वऱ्हाड म्हातारी माणसं ती आहे माया नातीसारखी दिसते. अरे भाऊ नातच आहे तुही, पळती वड्याला, वड्याला पळायचं, कपाशीत तुरीत बागाच्या मधल्या फटीत, द्राक्षाच्या बागातून इकडं गुतली यालात गुतली, तो तो बागात कशी काय गुतन काय या पोरांना विटाला.
तेने विना जीवा सुख.
आयुष्यामध्ये काही गोष्टी आमच्या थोड्या जरी राग येणाऱ्या असल्या तर त्या चांगल्याच आहेत. आता सध्या काय होतं, तुमच्या सगळ्यात लहान पोरग कोण आहे रे? तू कितीला आहे रे? तिसरीला. ए दोन चार दिवस सप्त्याला येतो का? ती नको म्हणते. ऐका, आणि अठरा अठरा वर्षाच्या पोरी झाल्या टोणग्या, आणि पोरगी म्हणती मला पोरानं फुस लावली. फुस, तो हा फुस शब्द कुठून आला का? मला पोरानं फुसला. आता एकटा पोरगा पोरगी पळील, लाज नाही वाटत का? आपण पोरांच्या गाडीवर थोबाड बांधून हिंडायला गोड लागतं, त्यांना बॅलन्स टाकलेला गोड लागतो, त्याने पैसे दिलेले गोड लागतात, त्याने ब्युटी पार्लरला नेलेलं गोड लागतं, त्यांना हॉटेलला नेलं तर नऊ नऊ गलास रस पिती ओसता तू. हा, अगं तुका जर शिबिर आहे का काय? आणि वरून म्हणते तुला फुस लावली. आणि काही पोरी म्हणते मला त्याने शब्द पहा बरं का, फुस लावून पळवले पळवले. लहान आले पोरं पटापटा बोला. एकटा पोरगा पोरगी पळीन? जोरात बोला. अरे एकटा पोरगा पोरगी पळीन का? नाही. पोरगा गाडी चालित होता, त्याच्या मागं कोण बसली होती? जोरात बोला. पोरगी. गाडी चालवायला कोण होता? पोरगा. गाडीवर मागं बसली कोण होती? पोरगी. मग ती बसली का त्यानं बसवली? गाडी चालित आहे कोण?